नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत करून काही महत्त्वाच्या बातम्या.
तालुका चंदगड येथील बालिकेवर केएलई रुग्णालयात बेळगाव येथे मोफत हृदय शस्त्रक्रिया यशस्वी. राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत अंगणवाडी तुर्केवाडी तालुका चंदगड येथील कुमार माहेनूर मोहम्मद गौस कर्नाची वय सात वर्ष हिची हृदयविकाराची शस्त्रक्रिया यशस्वी झाली. डॉक्टर पल्लवी निंबाळकर आणि डॉक्टर देवराज सुतार यांनी शालेय आरोग्य तपासणी दरम्यान माहेनूर कर्नाची हिला हृदयविकार असल्याचं आढळून आलं. त्यांनी शिक्षकांना याबाबत कल्पना देऊन तिच्या पालकांशी संपर्क साधला. ग्रामीण रुग्णालय अधीक्षक डॉक्टर जोहेब मखानदार, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बी डी सोमजाळ यांचा सल्ला घेऊन प्राथमिक तपासणी करून तिला टू डी इकोसाठी डॉक्टर अनुप बारदेसकर यांच्याकडे पाठवलं. त्यानंतर माहेनूर हिच्या पालकांनी पाच ऑगस्ट रोजी हृदय शस्त्रक्रियेसाठी केएलई रुग्णालयात बेळगाव येथे दाखल होण्याचा निर्णय घेतला. अकरा ऑगस्ट रोजी माहेनूरची हृदय शस्त्रक्रिया केएलई हॉस्पिटलमधील हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर गणंजय साळवी यांनी यशस्वी केली. या शस्त्रक्रियेसाठी विनायक पुराणिक यांचं सहकार्य लाभलं. माहेनूरच्या आरोग्य तपासणी दरम्यान वैद्यकीय पथकातील फार्मासिस्ट कृष्णकांत परीट आणि परिचारिका छाया पुजारी यांचं सहकार्य लाभलं. माहेनूरच्या कुटुंबियांनी चंदगड ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक doctor Zoheb Makandar, doctor Pallavi Nimbalkar, doctor Devraj Sutar यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानले. चंदगड तालुक्यातील माणगाव येथील अजित रामगावडे या युवकाची E S C land officer म्हणून निवड. सुरुवातीला तो फायरमॅन म्हणून जॉबला लागला. नंतर थोड्या दिवसांनी सेफ्टी ऑफिसर म्हणून निवड झाली. पण शिकायची इच्छा अजूनही होतीच, म्हणून त्याने ए डी आय एसमध्ये प्रवेश घेतला. बी एस सी पूर्ण केलं आणि डिप्लोमा सुरू केला. त्या काळातच त्याची निवड ई एस सी ऑफिसर म्हणून झाली. अजून मेहनत करत करत रात्रंदिवस अभ्यास करत एका एम एन सी कंपनीत इंटरव्ह्यू दिला. इंटरव्ह्यू दिल्यानंतर जवळपास एक महिन्यानंतर फोन आला, कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही E S C land officer म्हणून निवडले गेले आहात. त्या क्षणी त्याला जाणवलं की मेहनत केली तर नक्की यश मिळतं. त्याच्या या चिकाटीवर आणि स्वप्नावर विश्वास ठेवला म्हणून त्याला यश मिळालं. त्याच्या या कार्याबद्दल चंदगड तालुक्यातून त्याचं अभिनंदन व कौतुक होत आहे. E S C land officer म्हणून निवड झालेल्या अजित रामगावडे यांनी डी बी सी लाईव्ह माध्यमाशी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्यांनी जीवनाचा प्रवास कशा प्रकारे केला हे त्यांनी माध्यमांशी व्यक्त केलं.
प्रवास असा होता की सुरुवातीला तो आर्मी कॅम्पसमध्ये काम करत होता आणि भरतीची तयारी करत होता, पण ते शक्य झालं नाही. त्यावेळी त्याला वाटलं की आता काहीच होणार नाही. तरीसुद्धा त्याने हार मानली नाही, प्रयत्न करत राहिला. त्या काळातच त्याचे एक सर होते, त्यांनी त्याला स्पष्ट सांगितलं की तुझं इथं काम होणार नाही. तरीसुद्धा त्याने हार मानली नाही. एक मार्ग बंद झाला तर दुसरा नक्कीच उघडतो या विचाराने तो पुढं चालत राहिला. त्या काळात त्याने आर्मी कॅम्पमध्ये हाऊसकीपिंग हेल्पर म्हणून काम करत होता. नंतर तो जॉब सोडला आणि शिक्षण सुरू ठेवलं. बी एस सी केमिस्ट्री यशवंतराव महाविद्यालय हलकर्णी येथं बी एस सी कंप्लीट केली. शिक्षण चालू होतं, पण घर कसं चालवायचं, पुढे जाऊन स्वतःचं नाव कसं मोठं करायचं याचा मार्ग त्याला सापडत नव्हता. एके दिवशी पेपरमध्ये एक जाहिरात वाचली, Diploma in fire and safety course करा, तुम्हाला जॉब नक्की मिळेल. तो त्याने नंबर लावला. फी जास्त असल्यामुळं पैसे कुठून आणायचे हा प्रश्न त्याच्यासमोर उभा राहिला. आई घरी एकटीच असते, ती शेती करते, ती इतके पैसे कुठून देणार हाही त्याच्या मनात विचार होता.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.